नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News. बीड सह राज्यातील लाल परी थांबली. एसटी कर्मचारी संघटनेचा संप सुरूच, अनेक प्रवाशांची गैरसोय. महाराष्ट्रासह बीडमध्ये एसटी कामगारांचे बेमुदत धरणे आंदोलन, तसेच राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्याची मागणी. ऐन गणेश उत्सवाच्याच तोंडावर एसटी कामगारांनी बेमुदत धरणे आंदोलन पुकारले आहे. श्री गणेश उत्सव 4 दिवसावर आला असताना प्रवाशांना आता एका नवीन संकटाला सामोरे जावं लागणार आहे. बीडमधील एसटी कामगार कृती समितीने बेमुदत धरणे आंदोलन पुकारले आहे. यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन वाढ द्यावी, यासह अनेक मागण्या या आंदोलकांनी केल्या आहेत. हे आंदोलन असेच कायम राहिल्यास प्रवाशांचे मोठे हाल होऊ शकतात. दरम्यान या आंदोलनामुळे बीडमधील सगळ्या फेऱ्या रद्द करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून सांगण्यात आली आहे. काय आहेत नेमक्या कामगारांच्या प्रमुख मागण्या, त्या आपण पाहूयात. राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणेच एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. कामगार कराराच्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारा थकबाकी महागाई भत्ता मिळण्याबाबत घरभाडे भत्ता व वार्षिक वेतनवाढ थकबाकी अदा करावी. 2015-2020 या कालावधीसाठी जाहीर केलेल्या 4849 कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी. सर्वच कामगारांच्या मूळ वेतनात सरसकट 5,000 रुपये वाढ करावी. आयुर्मान संपलेल्या बस चालनातून काढून घ्याव्यात व स्वमालकीच्या एसटी बसेस उपलब्ध करून द्याव्यात, तसेच मनुष्यबळही उपलब्ध करून द्यावे, ह्या प्रमुख मागण्या आहेत. हा बंद अनेक दिवस चालला तर प्रचंड हाल संपूर्ण जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील प्रवाशांचे होतील, अशी आशंका व्यक्त केली जात आहे. यामुळे बस बंद झाल्यामुळे करोडो रुपयाचा फटका बसणार आहे. ऐकूयात प्रवाशांची प्रतिक्रिया. होतं.
अकलूज.
बर, मग काय म्हणते तिथले?
काय म्हणतात बाबा, आंदोलन नाही म्हणतात गाड्यांचं.
गाड्या बंद आहे. मग आता परत घरी जाणार का थांबणार आहे?
जा, कशाला थांबायचं इथं आता, घरी लेकरं बाळ. हो.
कुठले आहेत?
आपलं.
अकलूज. मग सकाळपासून इथं अडकला?
हा, आता गाड्याच नाही म्हणजे काय करा.